मित्रांनो, आज पुण्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी बोलताना जय महाराष्ट्र त्यासोबत जय गुजरात अशी सुद्धा घोषणा दिली आणि सगळ्या मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये असेल किंवा न्यूज मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये सगळीकडेच एकनाथ शिंदेबाबत अत्यंत नाराजी व्यक्त करण्यात आली. आता एकनाथ शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे माजी उप माजी मुख्यमंत्री, ते सध्या ते उपमुख्यमंत्री आहेत. अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते, त्यानंतर आता पुन्हा ते उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांना परत मुख्यमंत्री बनायचे आणि पुन्हा मुख्यमंत्री बनण्यासाठी कुठेतरी अमित शहांशी अमित जवळ वाढवणं, त्यांना खुश करणं किंवा त्यांना जितकं भारी वाटेल तितकं आपण चांगलं बोलणं, त्यांच्या राज्याचा जय गुजरात म्हणणं, हे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी परफेक्ट जाणलं. पण या जय गुजरात घोषणेमुळं महाराष्ट्रामध्ये वादंग निर्माण होईल का? बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावरती चाललेली हीच शिंदेची शिवसेना कुठेतरी बॅड पॅचला जाईल का? कुठेतरी ती बॅकफुटला जाईल का? त्या शिवसेनेचा पुढचा जो काही भविष्य असेल ते कुठेतरी अमित शहांसोबतच जाईल का? असंही पाहिलं, असंही विचार म्हणजे अनेक ठिकाणी त्यांच्याबद्दल आता खूप लोक व्यक्त व्हायला लागलेत. जय गुजरात म्हणण्याची एकनाथ शिंदेवरती वेळ का आली किंवा जय गुजरात हे एकनाथ शिंदे का बोलले? खरं तर ज्या महारा-, ज्या राज्यामध्ये आपण राहतो त्याच राज्याची जय महाराष्ट्र म्हणायचं असतं किंवा जय गुजरातमध्ये असतात तुम्ही जय गुजरात म्हणू शकता. पण ज्या महाराष्ट्रामध्ये आपण मराठी म्हणून लोकांसमोर प्रोजेक्ट होतोय तिथं गुजराती लोक एकत्र आले म्हणून गुजराती जय गुजरात म्हणण्याची काही गरज नव्हती, पण ते एकनाथ शिंदेनी केलं. तर ते का केलं? त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण असेलच की, त्यांना माहिती असणारच आहे ना की आपण मराठी माणसांची शिवसेना म्हणून ज्या शिवसेनेनं महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत चाललोय आणि आपल्याकडं आयताच धनुष्यबाण आलेला आहे, शिवसेना नाव आलेलं आहे आपल्याकडं. सो त्याच्यामुळं, अं, डायरेक्टली, अं, हे सगळं आयतं आल्यामुळं आपल्याला पुढं जायला गेल्यानंतर जे आपण जर असं काही वक्तव्य केलं जय गुजरात, उद्या तुम्ही जय उत्तर प्रदेश म्हणाल, जय कर्नाटक म्हणाल, जय बा-, बंगाल म्हणाल, काही महाराष्ट्रात म्हणू शकता, जय गुजरात म्हणू शकता, तर तुम्ही काहीही म्हणू शकता. पण जय गुजरात म्हणण्यापाठीमागचं कारण एकच होतं की अमित शहांच्या मनामध्ये कुठेतरी चांगलं स्थान निर्माण करणं. येत्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांचं काय बरं चाललेलं असतं असं कुठेही ऐकण्यात तुम्हाला मिळणार नाही. त्यांच्यामध्ये नेहमीच वादंग निर्माण झालेले असतात आणि त्यांचे वादंगच खूप काही, अ, सांगून जातात. आणि याच्यातून कुठेतरी मग एक, अ, देवेंद्र फडणवीसांना कुठेतरी मागं खेचायचं आणि मग एकनाथ शिंदे म्हणून पुढं प्रोजेक्ट यायचं आणि पुढं कदाचित उद्या जर गरज पडलीच तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी विचारधारा एकच आहे, सगळ्या गोष्टी एकच आहेत, मग दोन पक्षांची काय गरज, म्हणून एक पक्ष विलिनीकरणाचा होऊ शकतो आणि त्याच्यानंतर मग आमची सत्ता आम्हीच सगळीकडे आणि आमचंच जे काय असेल ते होऊ शकतं. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंनी जय गुजरात म्हणण्याची रिस्क तर घेतली, परंतु या जय गुजरात म्हणण्यामुळं एकनाथ शिंदेंवरती सडकून टीका झालेली आणि ही टीका आता उद्या जी मेळावा होणार आहे, जो पाच जुलैला मराठी माणसांचा एकत्र येऊन जो मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यामध्ये या टीकेबाबत कुठेतरी काही ना काहीतरी विचार केला जाईल आणि ही टीका नक्कीच याच्यावरती महाराष्ट्रातले जे मराठीच्या सन्मानासाठी एकत्र येणारे जे नेते आहेत, त्यात उद्धव ठाकरे आहेत, बाळा राजसाहेब ठाकरे आहेत, उद्धवसाहेब ठाकरे आहेत, शरद पवार साहेब आहेत, त्याच्यानंतर बाकी हिं- काँग्रेसचे कोणी असतील, ते सडकून टीका करणार आहेत, त्यात काही वादच नाही. हातात आयतं कोलीत हे शिंदेंनी दिलेले, परंतु याच्या पाठीमागचं पॉलिटिक्स तुम्ही लक्षात घेतलं तर येत्या काळामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनण्याचं शिंदेचं जे काही महत्वाकांक्षी स्वप्न आहे ते कुठेतरी पूर्ण करण्यासाठी अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, यांच्यासमोर कुठेतरी एक चांगली प्रतिमा तयार करणं आणि त्यांना खुश करणं, त्यांच्या गुजराती समाजाला खुश करणं. खरं तर महाराष्ट्रामध्ये गुजर मारवाडी हा मुद्दा पेटत असताना मराठी परप्रांतीय, मराठी भाषिक प- परप्रांतीय भाषिक हा मुद्दा खूप अ, ज्वलंत असताना सुद्धा शिंदेंनी हे वक्तव्य करणं म्हणजे शिंदेनाच माहिती याच्या पाठीमागे त्यांचं काय लॉजिक होतं. तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत, नक्की कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त अ, व्यक्त करा आणि आपले बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.